हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? होप तुम्ही खूप छान असाल. आणि आजचा व्हिडिओ जो आहे ना तो खरंच खूप छान आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. कारण आज मी तुमच्यासोबत ना माझं Evening routine शेअर करते, जे की बऱ्यापैकी चेंज झालं आहे. या अगोदरही मी एकदा Evening routine शेअर केलेलं, बट आज जे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते ना ते माझं आत्ताच रुटीन आहे, जे की कशा प्रकारे आहे काय नाही ते तुम्हाला पुढे कळेलच. तर मी आता ऑफिसवरून आली आहे आणि आता साडेसहा वाजलेत. मी साडेसहा, सात, सहा अशा टाईमला ऑफिसवरून येते, असं फिक्स टाईम नाही आहे. सो ऑफिसवरून आल्या आल्या माझं सगळ्यात पहिलं काम असतं लाईट्स ऑन करणं सगळे. आणि जे काय मी भाजीला घेऊन येते, म्हणजे मी रोज तर नाही आणत, पण एक दोन दिवस आड असं भाजीला घेऊन येते. मी फ्रेश भाज्या आणते, एकदम आठवड्याभराच्या आणून नाही ठेवत. पण आत्ता असं झालं होतं फ्रीजमध्ये काहीच भाजी नव्हती आणि मला खूप पंचायत होती <laughs> सकाळी किंवा संध्याकाळी काय करावं, त्यामुळे थोडंसं भाजीला घेऊन आलेत. आणि आज जेवणामध्ये खूप स्पेशल असं काहीतरी बनणार आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच. तर टिफिन आणि बॉटल पण मी आल्या लगे काढून ठेवते, कारण ते तसंच जर राहिलं बॅगमध्ये तर मी ते विसरून जाते. त्यामुळे मग कपडे वगैरे चेंज केले आणि आता इकडे केस बांधून घेते अगोदर तर. आणि दिवसभर केस मोकळे असतात ना, तर मग संध्याकाळी नको वाटतं केस मोकळे ठेवायला, त्यामुळे मग केस पहिले बांधून घेतले आणि आता फ्रेश होतीये. सकाळी तर मी शक्यतो फेस वॉश यूज करत नाही, त्यामुळे मग मी आल्यावरती फेस वॉश यूज करते. तर चला इकडे मी आता पटकन फ्रेश होऊन घेते आणि पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुमच्यासोबत शेअर करते. फेस वॉश जे आहे ते मी सेटाफिलचं यूज करते आणि पप्पायाचं सुद्धा एक आहे ते पण यूज करते. आणि फेस वॉश मी रोज तर यूज नाही करत, पण एक दोन दिवस सोडून असं यूज करते, किंवा ज्या दिवशी खूप जास्त धुळीतून आले ना त्यावेळेला मी फेस वॉश यूज करते. नाही तर मोस्टली असं नॉर्मल पाण्यानेच मी माझा फेस जो आहे तो वॉश करते. तर कितीही थंडी वाजत असो मला संध्याकाळी आल्याच्या नंतर पण मी फ्रेश होतेच. म्हणजे माझं कुठून जरी मी बाहेरून आले ना, साधं थोडंसं काहीतरी पंधरा वीस मिनिटासाठी जरी मी बाहेर गेले ना तर मला ती सवयच आहे आल्यानंतर ना पाय धुवायचं, फ्रेश व्हायचं. त्यामुळे मग ती सवय माझी काही मोडत नाही आणि ते केल्याशिवाय मी बाकी काहीही काम करत नाही.
फ्रेश होते आणि जरा बसते मी पाणी पीत, कारण यावेळेला मला विचार करायचा असतो की काय बनवायचं आहे आत्ताला आणि सकाळच्याला. सो तसं करते. छान पाणी पिलं, पाच मिनटं स्वतःला दिलेत आणि इकडे लगेच दिवा लावून घेतला, कारण ऑलरेडी रात्र झालेली होती, लेट झालं होतं, त्यामुळे मग लगेच दिवा लावून घेतला, अगरबत्ती वगैरे लावली. आणि येतावेळी मला काही दूध आणायचं लक्षात नाही, दूध संपलेलं घरामधलं, त्यामुळे म्हटलं आता खाली जाऊन लगेच दूध घेऊन येते. दूध घेऊन आले आणि मला बनवायचा होता चहा. जरा थंडी वाढली आहे एक चार पाच दिवसापासनं आणि ही थंडी सगळीकडेच वाढलेली आहे, त्यामुळे थंडीने बरेचसे लोक परेशान होतात. हे म्हणजे सकाळी खूप लवकर उठतात किंवा रात्री लेट येतात, अशामध्ये जास्त त्रास होतो लोकांना. आता फास्टमध्ये असा चहा बनवते आणि मग पटकन चहा ब घेऊन घेते, म्हणजे मला ना थोडीशी थंडी माझी कमी होईल. तर दूध काही लगेच तापवायचं नव्हतं मला, पण म्हटलं आता जर दूध तापवलं नाही ना नंतर पुन्हा मला लक्षात नाही राहून जाणार आणि ते तसंच राहून जाईल, त्यामुळे मी लगेच दूध तापवायला ठेवलं. नाहीतर एरवी मी असं करते, दूध खूप थंड असतं दुकानातून घेऊन आल्या आल्या, त्यामुळे मग ते काही लवकर तापवत नाही, मी थोडा वेळ तसं साईडला ठेवते. नॉर्मल टेम्परेचरला जेव्हा येतं त्यावेळेला मग मी तापवायला ठेवते. पण आज खूप जास्त घाई होती आणि मला आज लेट झालं होतं जरा, आणि आजचा स्वयंपाकसुद्धा थोडासा वेगळा होता <laughs> त्यामुळे मला माहिती होतं की आज मला खूप जास्त लेट होणार आहे. प्लस त्यातली त्यात मी आज व्हिडिओ शूट करत होते आणि असं होतं व्हिडिओ शूट करायचं म्हटल्यावरती आपल्याला ज्या कामाला अर्धा तास लागतो ना तिथे आपल्याला एक तास लागतो, कारण व्हिडिओ प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी कॅमेरा सेट करणं, प्लस ते स्टॉप करणं, आपल्याला जेव्हा हवं आहे तेव्हा त्याला चालू करणं, ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामुळे याला वेळ लागून जातो आणि आज तर मला लागणार होतं ऑब्व्हियसली. तर इथे मी थोडंसं काय जे भाजीला आणलं होतं ना, तर मला जेवढं काय लागणार होतं तेवढं मी वरती ठेवलं, जेवढं नव्हतं लागणार तेवढं एका डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण मला आज बनवायची आहे पावभाजी आणि पावभाजी मी कशा प्रकारे बनवते ते पुढे मी शेअर करतीच आहे, सो व्हिडिओ नक्की बघा. पावभाजीसाठी जे काय लागणार आहे ते मी बाहेर काढून ठेवलं आणि जे नाही लागणार आहे ते मी डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवते आहे. चहा उकळून झाला, आता पटकन चहा घेऊन घेते आणि बाकीच्या कामांना सुरुवात करते, कारण आता बरेचसे कामं आहेत जे करायचे आहे. आणि मी म्हटलं होतं आज सकाळी की विजय मला रात्री आल्याच्या नंतर हेल्प करेल, पण आज नेमकं विजयलाच लेट होणार होतं यायला, त्यामुळे मग काही विजयची हेल्प तर मला मिळत नव्हती, त्यामुळे मला सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि विजय करतो मला थोडीफार हेल्प ज्या दिवशी खूप जास्त लेट झालं किंवा माझी तब्येत वगैरे बरी नसेल तर, त्यामुळे त्याचं एवढं काही नाही आहे. आणि तुम्ही इथे एक गोष्ट नोटीस केली असेल की मी चहाच्या कपामध्ये थोडंसं दूध टाकलं आहे, कारण मला ना तसं आवडतं, म्हणजे मी लहानपणी पण खूप जास्त प्यायची चहा आणि दूध मिक्स करून. मम्मी पप्पा चहा हा पिऊ देत नव्हते, पण माझी आजी काय करायची, थोडासा चहा द्यायची आणि आम्ही दूध टाकून त्यामध्ये प्यायचो, तर खूप छान लागायचं. आणि मी अजूनही ते करते, मला खूप जास्त आवडतं ते.
तर चहा घेऊन घेतला आणि इकडे लगेच तयारी करायला घेतली पावभाजीची. वाटाणा होता तो सोलून घेते, म्हटलं पटकन एक एक गोष्टी करून घेऊयात. आणि इकडे सगळं प्रिपरेशन मी करून घेतलं. बटाटे कापून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बाकीचा जो भाजी आहे म्हणजे गाजर, फ्लावर, वाटाणा ह्या सगळ्या गोष्टी मी स्वच्छ नीट करून बारीक कापून त्याला पण स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता दोन्ही जे आहे ते कुकरला लावून देते, कारण असं वेगळं शिजवायचं म्हटलं ना त्याला भरपूर टाईम जाईल. इथे बघू शकता, म्हणजे तुम्हाला एक एक काय दाखवत नाहीये, बट मी सांगते मी काय काय टाकलंय. शिमला, गाजर, फ्लावर, टोमॅटो आणि वाटाणा असं टाकलंय. सो ते मी एकत्र शिजवून घेणार आहे. तुम्ही वेगळं पण शिजवू शकता, पण मी एकत्र शिजवते. आणि माझ्यासोबत बघू शकता तुम्ही, एवढी घाई होती मला की मी ग्लासमध्ये पाणी न घेता डायरेक्ट कळशी जी आहे तीच उचलली आणि कळशीनेच या दोन्ही डब्यांमध्ये कुकरमध्ये पाणी ओतून घेतलं, कारण भरपूर लेट होऊ लागलं होतं. आता साडेआठ वाजले होते आणि मला पटकन स्वयंपाक बनवायचा होता. मलाही भूक लागलेली होती आणि विजयला सुद्धा भूक लागली होती. विजय पण आत्ता आलेला होता. मग तो म्हणे झालं नाही का अजून? म्हटलं करतीये, थोडासा वेळ लागेल म्हटलं. तर मग तो ठीक आहे बोलला, काय नाही एवढं, म्हणजे काय म्हटला नाही की अच्छा असं तसं. तर असं झालं. आणि मी तुम्हाला पावभाजीची गोष्ट सांगते की आज माझं का ठरलं पावभाजी बनवायचं. सकाळी काय झालं ना, मला इतकी भूक लागत होती. मी सकाळी नाश्ता केला, त्यानंतर ना मला बारा वाजेला पुन्हा भूक लागली. तर मला बारा वाजल्यापासूनच ना एवढी जास्त क्रेविंग होऊ लागली होती पावभाजी खाण्याची की मला असं राहवल्याच जात नव्हतं. म्हटलं आता काहीही झालं ना तर मला पावभाजी खायचीच आहे. मग मी विजयला मेसेज केला ऑफिसमधनं की विजय मला पावभाजी खूप खावीशी वाटली. विजय म्हणे तू खाली ये म्हणे, ऑफिसमधनं बाहेर ये, आपण जाऊ खायला. म्हटलं नको बाहेर, मी घरीच बनवल म्हटलं आज रात्री. मग तो बोलला ठीक आहे, फक्त पलटी नको मारू म्हणे, की तू आता म्हणशील मी बनवते आणि संध्याकाळी म्हणशील की नाही आता मी बनवत नाही, मला खूप कंटाळा आला असं तसं. म्हटलं मी तसं काहीही म्हणत नाही, मी बनवते रात्री पावभाजी, आपण जाताना सर्व जे साहित्य आहे ते घेऊन जाऊयात. विजय बोलला ठीक आहे. तर अशी काही होती माझी पावभाजीची स्टोरी जी की मला आज बनवायला जिने इन्स्पायर केलं असं म्हणता येईल. तर चला ही मस्करी असो. मी कोथिंबीर पण घेऊन आले होते. कोथिंबीर आता खूप स्वस्त झाली आहे, तुम्हाला माहितीच आहे, आणि खूप मोठी गड्डी मिळतीये. तर कोथिंबीर घेऊन आले होते आणि कढीपत्ता वगैरे होता. सो तो अशा प्रकारे डब्यांमध्ये पॅक केला. कोथिंबीर पण निवडून घेतली आणि एका डब्यात नाही बसली म्हणून दोन डब्यामध्ये कोथिंबीर ठेवली. हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि आता जी बाकी आहे वाट्यावरती पसारा झालेला तो क्लीन करून घेते. इव्हिनिंगचं रुटीन असल्यामुळे जरा व्हिडिओ आहे तो थोडासा मोठा झाला आहे, अगदी पाच मिनिटांनीच वाढला. एरवी जे आहे ते व्हिडिओ माझे चौदा, पंधरा, बारा, तेरा असे मिनिटाचे असतातच, पण आजचा जो व्हिडिओ आहे ना तो जवळजवळ साडेवीस मिनिटाचा आहे, म्हणजे वीस मिनिट एकोणचाळीस सेकंदाचा. सो एवढं काही मोठा पण नाही झालेला, तर चालतंय, कारण मला पूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. त्यामुळे मग तरी मी म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या काही शेअर केल्या नाही आहेत, कारण भरपूरच अजून मोठा झाला असता व्हिडिओ.
तर इकडे शिजलेलं होतं जे काय भाजीला भाजी वगैरे होतं ते. तर कुकर मी उतरवून घेतलं आणि विजय मला इथं म्हणत होता बनव ना तू लवकर. सो मी त्याला म्हणत होते विजय असं काय बनवायचं असल्यावरती उशीर होतोच, लेट होतोच, थांब जरा दम काढ. म्हणे हां ठीक आहे ठीक आहे. तर ना दुपारी असं झालेलं, विजयने घरी म्हणजे विजय रोज दुपारी जेवायला येतो घरी, सो मी ठेवून देत असते वट्यावरती, मग तो त्याचा घेऊन खातो. तर त्याने दुपारी काय झालं होतं, वेफर्स आणि जे हिरवे वाटाणे असतात ना ते आणले होते. मला म्हणे मी घेऊन आलो होतो तुझ्यासाठी मी वेफर्स ठेवलेत म्हणे. म्हटलं कुठे आहेत? म्हणे बघ म्हणे ते तिथे ठेवलेले आहेत. तर मी बघतेय त्याच्यामध्ये फक्त दोन तीनच वेफर्स होते. मला हसायला खूप आलं. मी विजयला म्हटलं तुम्हाला नैवेद्य म्हणून वेफर्स ठेवलेत का, जसं आपण देवाला नैवेद्य वाढतो तसंच तुम्हाला नैवेद्य ठेवला. तर तो मला म्हणे अरे मला लक्षातच नाही, मी जेवता जेवता खात होतो, मग नंतर मला आठवलं की तुझ्यासाठी ठेवायचं म्हणून मी दोन तीन ठेवले. <laughs> मला खूप हसायला आलं. तर आता चणे खात होता तो, सॉरी जे वाटाणे असतात हिरवे तो खात होता, ते खूप जास्त आवडतात त्याला. त्याला इतका कलर असतो ना, मी नको म्हणते तरी पण तो खातो. तर मग त्याला म्हटलं मला पण द्या आता टेस्ट करायला, तू खातोय तर. मग तो एक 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 खाऊ घालत होता. मी म्हटलं एक एक काय खाऊ घालतोय, मला जरा दे म्हटलं दोन तीन चांगले. तर ते दिले त्याने दोन तीन दोन तीन प्लेटमध्ये ठेवले, मला म्हणे खा. आणि तेवढ्यात ते काय तरी त्याचे खूप जास्त थंड हात पडलेले होते, सो ते थंड हात माझ्या गालाला लावत होता. बघ म्हणे किती थंड आहे. <laughs> म्हटलं नको, मला आधीच थंडी वाजते आणि त्यात तू अजून थंडे हात लावतोय. सो इकडे आमची अशी मस्ती चालू होती. आणि तुम्ही बघू शकता विजय कॅमेरासमोर अजिबात येत नाही, ते कॅमेऱ्याच्या पाठीमागूनच त्याचं चालू असतं काय करायचं ते, पण कॅमेरासमोर येतच नाही. तो खूपच लाजळू आहे, त्यामुळे विजय काय येत नाही कॅमेरासमोर. <laughs> आणि जेव्हा केव्हा येतो ते मी बळजबरी घेत असते. सो अशा प्रकारे आमची थोडीशी मस्ती चालू होती आणि मी पटकन अशी बटाटे वगैरे सोलून घेत होते, सर्व एकत्र केलं आणि आता बघू शकता मॅश करून घेते या सगळ्या गोष्टींना. तुम्ही पावभाजी कदाचित वेगळी बनवत असाल, म्हणजे असं असतं ना की प्रत्येकाची टेक्निक वेगवेगळी असते. मी अशी बनवते किंवा मग कधीतरी थोडीशी वेगळीसुद्धा बनवते, म्हणजे वेगळी म्हणजे टोमॅटो प्युरी बनवते कधी, किंवा मग टोमॅटो फक्त कट करून नंतर जेव्हा आपण कांदा वगैरे फ्राय करतो तेव्हा टाकते. आणि आज खूप जास्त लेट होऊ लागलं होतं, त्यामुळे मग टोमॅटो असं शिजवून घेतलं सगळ्या भाज्यांबरोबर. आणि असं होतं मला बीट टाकून जर भाजी बनवायची म्हटलं ना मला अजिबात आवडत नाही, कारण ते बीट ना कलर येतो पावभाजीला पण त्याची टेस्ट एक चेंज होते आणि ती मला आवडत नाही, त्यामुळे मी बीट टाकायचं शक्यतो अवॉइड करते. इकडे बटर न यूज करता मी तुपाचा यूज करते. कढईमध्ये थोडंसं तेल तूप असं घातलं, मिक्स केलं दोन्ही आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालतीये. कांदा मी बराचसा कट करून ठेवलेला, म्हटलं जेव्हा आपण जेवायला बसणार तेव्हा वेगळा पुन्हा कांदा कट करत बसायला लागेल, त्यामुळे लगेच कांदा पण कट करून घेतला, तो टाकला थोडासा आणि आलं लसूण ह्यांची पेस्ट टाकली.
बटर मी यामुळे यूज नाही करत आहे, कारण बटर खूप अनहेल्दी असतं आणि ते यूज करायचं म्हटल्यावर ते आपण भरपूर यूज करतो. एक क्यूब आपला पूर्ण भाजीसाठी लागतो, एक ते दीड क्यूब. त्यानंतर पाव गरम करण्यासाठी लागतात भरपूर क्यूब. त्यामुळे मग ते एवढं काही खायला चांगलं नाही आहे. मी बटर खाण्याच्या ऐवजी मी म्हटलं आज तुपामध्येच भाजी बनवात. सो तूप टाकलं, तूप छान असतं, हेल्दी पण असतं. इकडे पावभाजी मसाला टाकला, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि माझ्याकडे कश्मीरी लाल मिरची पावडर होती, सो ती टाकली कलर येण्यासाठी. आणि हे सर्व जे मसाले आहेत ते फ्राय म्हणजे करून घेतले एक ते दोन मिनिट. आणि त्यानंतरनं लगेच ज्या भाज्या मॅश करून घेतल्या होत्या सो त्यासुद्धा टाकून दिल्यात. मी अगोदरच कमी पाणी टाकलेलं भाज्या शिजवताना. मला माहिती होतं की आता जर मी जास्त पाणी घातलं तर नंतर पाणी भाजीसुद्धा जी आहे ती पातळ होईल. त्यामुळे मग आता थोडंसं पाणी घालतीये, कारण भाजी जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. भाजीला उकळी येईपर्यंत म्हटलं त्यामध्ये अजून जे काय बाकी आहे ते टाकून घेऊयात. तर इकडे मीठ पण टाकलंय आणि मी ना आत्ता म्हणजे जेव्हा मीठ टाकलं त्यावेळेस थोडंसं धने पावडरसुद्धा टाकलं होतं, बट ते शूटच झालं नाही आहे की ती क्लिप मला मिळत नाही आहे, मला हे आठवत नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं धने पावडर पण टाकलेलं. आणि आता इथे थोडंसं तूप पुन्हा घालतीये मी. तूप काही जास्त यूज केलं नाही कारण विजयला तूप अजिबात आवडत नाही आणि मला तूप खूप आवडतं. मग थोडंसं तूप घातलं, मिक्स केलं आणि दुसऱ्या गॅसवरती भाजी उकळत ठेवली आहे. तर म्हटलं इकडे पाव गरम करून घेते. माझ्याकडे लोखंडाचा तवा आहे, सो मी आज लोखंडाच्या तव्यावरतीच पाव गरम करते. नॉनस्टिक पॅनवरती जर करायचं म्हटलं ना तर ते घासायचं खूप झंझट वाटतं मला, त्यामुळे मग मी लोखंडाचा तवा घेतला आणि त्यावरती पटपट असे पाव गरम केले. तर पाव तेलामध्येच गरम केले मी खरं तर, कारण विजय तुपाचे पाव खात नाही, म्हणजे तूप आवडतच नाही. त्यामुळे मग म्हटलं माझ्या एकटीसाठी कुठं तुपामध्ये गरम करत बसू, त्यामुळे तेलात गरम केले पाव. पाव गरम करून झाले आणि लगेच जेवायला घेतलं. कोथिंबीर राहिली होती टाकायची भाजीमध्ये, सो ती सुद्धा टाकून घेतली. मग छान असं जेवायला बसलो. तर असं माझं रोजचं काहीतरी रुटीन असतं, म्हणजे आलं की आवरायचं, फ्रेश व्हायचं, काही शिल्लक काम असतील ते करायची. वेळ कमी असेल तर लगेच स्वयंपाक करून घ्यायचा. स्वयंपाक झालं की जेवण, जेवण झालं की भांडी घासून घ्यायची. आणि जेव्हा भांडी घासते ना त्यावेळेला पाणीसुद्धा येऊन जातं, सो पाणी भरून घेते पिण्यासाठी. आणि गॅस किचन वाटा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आवरून घेते. आता बघू शकता माझे किती सर्व भांडे होते, म्हणजे टोपलंभर भांडी पडली आणि ती मी घासून घेतली. सकाळी नाश्त्याची उगं थोडीशी भांडी राहिली होती, सकाळी घासणं नाही झाली त्यामुळे ती तशीच राहिलेली. आणि आता स्वयंपाकाची भरपूर भांडी भरली होती, मग ती सर्व घासून घेतली आणि त्याला एक जवळजवळ पंधरा वीस मिनिट लागलेत मला घासण्यासाठी, कारण थोडेसे तेलकट होते पावभाजी केल्यामुळे. मग तेलकट असल्यामुळे त्याला थोडंसं घासण्यासाठी वेळच लागतो.
तर सर्व सिंक वगैरे क्लीन करून घेतलं आणि वाईप्सनं पुन्हा एकदा क्लीन केला वटा, कारण असं होतं पाण्याचे थेंब जर पडलेत ना तर ते सकाळी उठल्याच्या नंतर खूप असं म्हणजे व्हाईट व्हाईट दिसून येतं, त्यामुळे ते मला काही आवडत नाही. लगेच किचन जे आहे ते क्लीन करून घेतलं. आणि असंही काही नाही आहे की मी रोजच रात्री भांडे घासून झोपते. हां, मोस्टली झोपते मी रोज रात्री भांडे घासून, बट एखाद्या वेळेला असं होतं ना जेवल्यानंतर खूप कंटाळा येऊन जातो, त्यामुळे मग मी कधीतरी भांडे ठेवत असते आणि सकाळी घासते उठल्याच्या नंतरनं. तर सर्व किचन वगैरे क्लीन करून झालं आणि आज मला हेअर ऑइलिंग करायचं होतं, कारण उद्या हेअर वॉश करायचं आहे आणि आता थंडीमुळे ना जरा डॅन्ड्रफ वाढला आहे, त्यामुळे डॅन्ड्रफमुळे ना जरा खाज येते केसांमध्ये जर लवकर हेअर वॉश नाही केले तर. आणि हेअरफॉलही खूप जास्त वाढला आहे. मध्ये मध्ये मी ऑइलिंग पूर्णपणे बंद केली होती, बट मी आता बरेच दिवस झाले जरा हेअरकडे लक्ष देते आहे, त्यामुळे इकडे ऑइल जे आहे ते गरम करून घेतलं. खरं तर मला डबल बॉयलरमध्ये म्हणजे डबल बॉईल करायचं होतं, जी डबल बॉइलिंगची मेथड असते त्याने, बट ते करायला म्हटलं तर पुन्हा भांडं भरवत बसायला लागेल, त्यामुळे मी डायरेक्ट जे ऑइल आहे ते असंच गरम केलं आहे गॅसवरती. आणि यामध्ये ना मी एक इन्ग्रेडियंट ॲड केलं आहे, सो ते काय आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा किंवा तरी एखाद्या वेळेला शेअर करेल की मी तेलामध्ये अजून काय मिक्स केलं होतं. सो एक एक असं स्कॅल्पमध्ये काय म्हणतात पण एक एक भांग पाडून म्हणजे लाईनिंग पाडून मी जे आहे तेल अप्लाय केलं माझ्या केसांवरती. अशी मान पूर्ण खाली केली, सर्व केस उलटे केले, मा पाठीमागच्या साईडनं सुद्धा पूर्ण हेअरला ऑइल अप्लाय करून घेतलं आणि अशी मसाज दिली थोडीशी. अशी म मसाज दिली ना आपण म्हणजे डोकं खाली करून उलटे केस करून, तर आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ना ते व्यवस्थित होतं असं म्हणतात काय ते, मी व्हिडिओ बघितलेला त्यामुळे मला माहिती आहे. सो हेअर ऑइलिंग केली आणि एक लूज वेणी घातली. त्यानंतर सकाळी कपडे धुवून टाकलेले, सो कपडेसुद्धा बाहेरचे काढायचे राहिलेले गॅलरीतले, म्हटलं आता पटकन कपडे काढून घेते. आणि आज ना आभाळ आलेलं होतं, एक दोन दिवसापासून आभाळ येतंय, म्हणजे ऊन जरा कमी पडतंय, त्यामुळे काय होतंय कपडे वाळले नाहीये जास्त व्यवस्थित, म्हणजे जे जीन्स वगैरे आहे ना जाडवाले कपडे तो थोडेसे ओलेच होते. सो जे कपडे ओले होते मी ते गॅलरीतच ठेवले आणि जे सुकलेले होते ते काढून घेतले. आता या कपड्यांच्या मला घड्यासुद्धा मारायच्यात. आज थोडेसे कपडे पण जास्त होते कारण सकाळी दोघांचे टॉवेल्स वगैरे धुतलेले. आणि हो, या सगळ्या गोष्टींमध्ये ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरून गेले, किंवा जर तुम्ही माझे रेग्युलर व्हिडिओज बघत असाल तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की आई वगैरे का दिसत नाही आई पप्पा, तर तुम्हाला सांगायचं राहून गेलं. ॲक्च्युली मा माझे जे सासू सासरे आहेत ते माझ्या नंदेकडे गेलेत आणि उन्हाळ्यापर्यंत म्हणजे एप्रिल मेपर्यंत ते तिथेच थांबणार आहेत, कारण माझ्या नंदेचे जी मुलं आहेत त्यांना सांभाळण्यासाठी ते तिथे गेलेत. Because माझ्या ननंदबाई ज्या आहेत त्या पण जॉब करतात, तर त्या दुपारी घरी नसतात, त्यामुळे लेकरांवरती लक्ष ठेवण्यासाठी घरी कुणीही नसतं. त्यामुळे मग ते दोघंजणं तिथे गेलेत, म्हणजे दुपारी कसं मुलांवरती लक्ष ठेवणार ठेवताही येईल आणि सगळ्या गोष्टी होतील, त्यामुळे ते तिकडेच गेलेत आता. एक चार पाच महिने थांबतील, सो मग येतील. आणि असं काही नाही की ते गेले तर येतच नाही आहे, ते येतात अधूनमधून, बट राहत नाही आहे इकडे, तिकडेच राहतात. एक चार पाच महिन्यानंतर म्हणजे जेव्हा त्यांच्या शाळा संपतील लेकरांच्या, तेव्हा ते पुन्हा इकडे येणार आहे. आणि बघू पुढचं काय होतंय काय नाही, तर तुमच्यासोबत तसं शेअर करेलच. तर आज टॉवेल वगैरे धुतले होते आणि आता मला बेडशीट पण धुवायची, कारण मी सकाळी बेडशीट चेंज केली आहे. सो उद्या वगैरे बेडशीट धुवून टाकेल. तर इकडे बघू शकता मी आता स्किन केअर करते. माझं जे मॉइश्चरायझर होतं बायोटिकचं ते बऱ्यापैकी संपत आलं आहे, पण मी आता असं विचार केला की आता सेटाफिलचं यूज करायला चालू करूयात, कारण सेटाफिलचं बरेच दिवस झाले घेऊन ठेवलेलं, पण ते काही यूज करायला काढलंच नव्हतं. म्हणजे अधूनमधून यूज करत होते केव्हा तरी, पण म्हटलं आता खूप जास्त थंडी पडते आणि सेटाफिल जरा बरं आहे, तर म्हणजे रिझल्ट छान येतो सेटाफिलचा, त्यामुळे मी सेटाफिलचा आजपासूनच काढलं आहे यूज करायला, म्हणून तुमच्यासोबत म्हणजे शेअर करते किंवा दाखवतीये. सो स्किन केअर केलं आणि माझं काम आवरेपर्यंत ना विजय टी व्ही बघत बसला होता. सो हे सगळं काम आवरायला ना मला वाजले होते पावणे अकरा. आज व्हिडिओमुळे खूप जास्त लेट झालं. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye and good night.